नमस्कार, क्रीडांगणच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत ते वानखेडे स्टेडियम येथे. वानखेडे स्टेडियम म्हटलं की प्रत्येकाच्या, मग तुम्ही क्रिकेट खेळत असाल किंवा क्रिकेट खेळत नसाल, काही स्पेशल आणि खास आठवणी आहेत. मग ते क्रिकेटशी रिलेटेड असतील, काही जणांनी पहिल्यांदा स्टेडियममध्ये सामना पाहिला असेल तो वानखेडे स्टेडियमवरचा असेल, किंवा 2011चा वर्ल्ड कप असेल, ती मॅच असेल जिकडे MS धोनीने जिंकवत तो सिक्स मारला होता, आणि अर्थात 200वी टेस्ट मॅच ती सचिन तेंडुलकर यांची. ह्या तर खास आठवणी आहेतच, पण ह्या सगळ्या खास आठवणी आणि इतिहास आता ह्या सगळ्या क्रिकेटच्या चाहत्यांना एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे, तो आपल्याच वानखेडे स्टेडियमच्या Mumbai Cricket Association Sharad Pawar cricket museum येथे. हे म्युझियम तयार आहे आणि थोड्याच दिवसात ह्या सगळ्या क्रिकेट फॅन्ससाठी, पर्यटकांसाठी खुलं असणार आहे. हे म्युझियम काय आहे, कसं आहे, ह्याच्या मागचा विचार काय होता, ते आणखीन आपण जाणून घेऊया ते मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडनं. तर आपल्याबरोबर आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक नवीन नवीन उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि यशस्वीरित्या ते पूर्णही केलेले आहेत, आणि त्यापैकी एक म्हणजेच शरद पवार क्रिकेट म्युझियम. ह्या म्युझियमविषयी त्यांच्याकडनं आणखीन जाणून घेऊया. अजिंक्य नमस्कार. एक खऱ्या अर्थाने मुंबई, मुंबई क्रिकेट आणि मुंबईची स्वप्नपूर्ती झालेली आहे ह्या म्युझियमच्या माध्यमातून.
ॲक्च्युली मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये प्रत्येक जो आमचा क्लब सेक्रेटरी आहे, क्रिकेटर्स आहेत किंवा क्रिकेट प्रेमी जे आमचे फॅन्स आहेत, ह्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा क्षण होता ज्या दिवशी हे ओपनिंग झालं. कारण वेगळ्या वेगळ्या मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणून गोष्टी घडत असतात, टुर्नामेंट होत असते, इंटरनॅशनल मॅच होस्ट करतो, IPL match host करतो, पण कुठेतरी क्रिकेटिंग जी हिस्ट्री आहे मुंबई क्रिकेटची ही लोकांपुढे घेऊन जाण्यासाठी एक निमित्त पाहिजे होतं. आणि हे क्रिकेट म्युझियम माझ्या मते एक निमित्त आहे, जी आमची क्रिकेटची जी रिच हिस्ट्री आहे ती येणाऱ्या तरुण पिढीकडे घेऊन जाण्यासाठी हे एक माध्यम आहे.
आता तुम्ही म्हणालात की एक रिच हिस्ट्री आहे मुंबईची, मुंबई क्रिकेटची, आणि ह्या म्युझियममध्ये सुद्धा तो इतिहास प्रत्येक ठिकाणी झळकतो अजिंक्य.
हो, जर तुम्ही म्युझियम जर व्हिजिट केलं असेल तर प्रत्येक जो सेक्शन आहे हा काही ना काहीतरी बोलून जातो, कुठल्या ना कुठल्या तरी डिकेडबद्दल सांगून जातो, प्लेयर्सबद्दलची माहिती देतात. म्हणजे नुसते मोठे प्लेयर्सच नाहीत, पण छोट्यातले जे छोटे प्लेयर्स ज्यांनी मुंबईसाठी भारतासाठी परफॉर्म केलं ते प्रत्येक सेक्शन सांगतो. म्हणजे पुरुष क्रिकेटरबद्दल बहुतेक लोकांना माहिती असते, पण महिला खेळाडू कोण होत्या, डायना एडलजी कोण होत्या, किंवा आज जे जेमिमा रॉड्रिक्स असेल किंवा पूनम राऊत असेल, जे यंगस्टर्स जे खेळत आहेत, असे अनेक महिला क्रिकेटबद्दलसुद्धा तिकडे तुम्हाला माहिती उपलब्ध आहे. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट म्हणजे आमचे मैदान क्लब्स आहेत त्यांच्याबद्दलची माहिती आहे, त्याच्या क्रिकेटर्स कोण होते, क्लब सेक्रेटरीज कोण आहे. आणि एक असं एरिया आम्ही केला आहे जे तुम्ही जर परदेशात म्युझियमचं बघितले असतील तर एक मुंबई क्रिकेटचा इतिहास किंवा वानखेडेबद्दलचा माहिती हे सगळ्याचं एक आम्ही AV शेवटचा जो पार्ट आहे तिकडे दाखवले जाते, किंवा जी कांगा लायब्ररी जी फेमस आहे, I think it's one of the kind की जगात 2-5 म्युझियम असतील क्रिकेटचे, त्यातली ही सगळ्यात बेस्ट म्युझियम असेल त्याचं तो आहे. नंतर वर्ल्ड कप मेमरी आहे एक फोटो ऑपसाठी लोकांसाठी, एक BST आणि ट्रेन ह्याचं एक आर्टिस्टिकली चांगले क्रिएट केलं आहे आर्किटेक्चरनी, आणि त्याच्यात रेल्वेमधनं कसा प्रवास एक क्रिकेटर करतो किंवा महिला क्रिकेटर करते आणि तेच ट्रेनमधनं कसं करतो हे दाखवलं गेलं आहे तिकडे. मग एक इंटरॅक्टिव्ह पार्ट आहे, म्हणजे जर FC Barcelona वगैरे तुम्ही जर म्युझियम्स बघितले असतील तर तिकडे हे टचस्क्रीनवर आहेत. नंतर रणजी ट्रॉफीचे ट्रॉफीज आहेत जे 42 टाईम जिंकले आहेत, तर ॲट अ टाईम तुम्ही 42 रणजी ट्रॉफीज बघू शकाल, जी माझ्यामध्ये युनिक आहे. कारण वर्ल्ड कप आपण ॲटलिस्ट फोटो बघत असतो, पण रणजी ट्रॉफीबद्दल ऐकत असतो, पण ट्रॉफीज बघायला मिळतील. मग कधी जिंकल्या, कोणामुळे जिंकल्या, कॅप्टन कोण होते, परफॉर्म कोणी केले, असे अनेक विषय हे टेक्नॉलॉजी थ्रू तिकडे ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल्स आहेत. वानखेडेचा दोन पार्टमध्ये एक जे आता नवीन 2011 नंतरचं वानखेडे स्टेडियम कसं दिसतं आहे आणि त्याच्या आधी कसं दिसायचं, असं एक तिकडे स्ट्रक्चर किंवा एक क्रिएट केलं आहे आर्टिस्टिकली, ते तुम्हाला बघायला मिळेल. आम्हाला एक डायमंड बॉल डोनेट केला होता कोणीतरी, तर तो डायमंड बॉलसुद्धा त्या म्युझियमचा एक पार्ट आहे. ड्रेसिंग रूमचं एक फील देण्यासाठी ड्रेसिंग रूम क्रिएट केलं आहे, तिकडे टी शर्ट्स आहेत आपले जे मुंबईचे, जे इंडियाला रिप्रेझेंट केले आहेत त्या प्लेयर्सचे. म्हणजे जे येणारे जे टुरिस्ट असतील त्यांना ड्रेसिंग रूममध्ये फील कसा असतो, कसा घेता येईल, कोण कुठे बसतं, काय त्याची माहिती दिली आहे. असे अनेक तिकडे सेक्शन्स आहेत जे तुम्हाला मुंबई क्रिकेट आणि जे भारताला जे योगदान दिलं मुंबई क्रिकेटर्सनी त्याच्याबद्दल माहिती देऊन जातं.
अजिंक्य, तुम्ही एका युवा पिढीला रिप्रेझेंट करता, इतकं तुम्ही फिरत असता अध्यक्ष म्हणून किंवा क्रिकेटचे चाहते म्हणून अनेक म्युझियम्समध्ये तुम्ही भेट दिलेली आहे. तेच आंतरराष्ट्रीय दर्जाचं म्युझियम आपलंही असावं, त्यामध्ये टेक्नॉलॉजी असावी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असावा, हा सुद्धा एक प्रयत्न तुम्ही केला होता?
मी जगात क्रिकेटचे म्युझियम्स बघितले, लॉर्ड्सला बघितले, मेलबर्नला बघितले, अशा अनेक ठिकाणी बघितलेत किंवा जे भारतात पण काही असोसिएशननी क्रिएट केलं त्यांचे फोटोज बघितले. पण मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की हे जगातलं सर्वात युनिक क्रिकेट म्युझियम असेल आणि one of the kind, one of the best. आणि असं म्युझियम मी तरी बघितलं नाही आहे. हळूहळू जे लोकं येतील किंवा तुम्ही पण ॲज अ टुरिस्ट किंवा क्रिकेट चाहते जेव्हा बघाल तर हे म्युझियम वेगळं काहीतरी मुंबई क्रिकेट आणि भारतीय क्रिकेटसाठी देऊन जाईल येणाऱ्या काळात.
अजिंक्य, बाहेर जेव्हा आपण म्युझियम एंटर करतो तेव्हा दोन मोठ्या व्यक्तींचे पुतळे देखील आहेत, त्याचंही शानदार सोहळ्यात अनावरण झालं होतं. त्या दोघांबद्दल आणि ह्या म्युझियमच्या बाहेर ते दोघं ठेवण्याचा एक विचार काय होता तो आम्हाला सांगाल.
एक जर तुम्ही बघितलं क्रिकेटर आहेत आणि एक ॲडमिनिस्ट्रेटर, दोघंही दोघांच्या क्षेत्रामध्ये लेजंड्स आहेत. तर आमच्या सर्व ॲपेक्स काउन्सिलची इच्छा झाली की हे लेजेंडरी माणसांचा कुठेतरी येणाऱ्या पिढीपर्यंत इतिहास जो आपण घेऊन जातो, हे नक्कीच स्टॅच्यू एक कुठेतरी एक त्या लोकांना शिकून जाईल येणाऱ्या पिढीला की ही व्यक्तिमत्व कोण आहेत, त्यांनी मुंबई भारतासाठी किंवा देशाच्या राजकारणामध्ये पवारसाहेबांनी काय केलं, गावस्कर सरांनी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये कसं परफॉर्म केलं. कारण शेवटी तो पुतळा बघितल्यावर तुम्हाला खूप काही सांगून जाईल. येणाऱ्या काळात आम्ही QR codes वगैरे आतमध्ये म्युझियममध्ये केले, ते प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटरबद्दलची माहिती, प्रत्येक प्लेअरबद्दलची माहिती, ह्या सगळ्या माहिती कव्हर होतील. पण हे जे पुतळे आहेत माझ्यामध्ये हे एक गिफ्ट आहे पवारसाहेब आणि गावस्कर सरांना मुंबई क्रिकेट असोसिएशनतर्फे. आणि त्याच्या मागचा मेन पर्पज आहे हे तरुण पिढीला कुठेतरी ह्यांच्याबद्दलचं जे एक ट्रॅक्शन आहे किंवा जे कॉन्ट्रीब्युशन त्यांनी केलं आहे आणि त्यांचं जे महत्त्व काय या सगळ्या कॉन्ट्रीब्युशनच्या मागचं, त्याच्यानी काय बेनिफिट झालं मुंबई क्रिकेटला, हे सगळं काही आपल्याला येणाऱ्या काळात शिकून जाईल.
आत्ता तुम्ही ज्यांचं वर्णन केलं तर शरद पवार साहेब आणि श्री सुनील गावस्कर, त्या दोघांचा जेव्हा तो पुतळा त्याचं अनावरण झालं, तुमच्या हस्ते झालं, एपेक्स काउन्सिलचे मेंबर्स होते, ऑफिस बेरर्स होते, तुमच्यासाठी पण तुमच्या करिअरमधला एक सोनेरी क्षण, आठवण नेहमीच राहील ती?
100%. कारण काय, मी काही वर्ष जेव्हापासून मुंबई क्रिकेट असोसिएशन आहे तर मी नुसतं ऐकायचो की म्युझियम असलं पाहिजे, झालं पाहिजे, पण करण्याची ताकद देवानी आम्हाला सगळ्यांना दिली ॲपेक्स काउन्सिल म्हणून, PMC असेल, आर्किटेक्चर असतील, वेंडर असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, जे जे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये इन्वॉल्ड होते आणि त्या पॉझिटिव्ह अप्रोचने आम्ही काम केलं आणि त्याचंच रिझल्ट म्हणून ते सक्सेसफुली इम्प्लिमेंट झालं असं मी सांगू शकतो. कारण स्वप्न खूप जणं बघतात किंवा आयडियाज खूप लोकांकडे असतात, कन्सेप्ट खूप लोकांकडे असतात, पण इम्प्लिमेंटेशन करण्याची ताकद 1 in a million म्हणतात ना, आणि ती ताकद देवानी आमच्या ॲपेक्स काउन्सिलमध्ये आणि ह्या सगळ्या स्टेक होल्डर्स जे इन्वॉल्ड होते या म्युझियमला ॲक्च्युअलमध्ये प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करण्यामध्ये त्यांच्या ती देवाने आशीर्वाद दिला असं पकडा.
अगदी खूप छान तुम्ही माहिती दिलीत अजिंक्य म्युझियमबद्दल, तुम्हाला शुभेच्छा. पण एक शेवटचा प्रश्न असा की तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एका वेगळ्या पद्धतीने काम करतायत, प्लेयर्सनाही ते आवडतंय, उभरते जे क्रिकेटपटू आहेत किंवा जे आता मुंबईला खेळत आहेत, भारताला खेळायचं आहे, अजिंक्य नाईक एक अध्यक्ष म्हणून या म्युझियमच्या माध्यमातून काय मेसेज देऊ इच्छितात ह्या यंगस्टर्सना?
बघा, तरुण पिढी ह्याच्यातनं खूप काही शिकून जाऊ शकते, कारण मुंबई क्रिकेट नुसतं स्पोर्ट किंवा क्रिकेट हा विषय शिकवत नसतं, तर मुंबई क्रिकेटमध्ये असणारी शिस्त, इकडे असणारे प्लेयर्स, ते प्लेयर्स कसे घडले, प्रोसेस काय होती, हे खूप काही या म्युझियमच्या माध्यमातून तरुण पिढीला शिकून जाईल. आणि कुठेतरी इतिहास हा जपला गेला पाहिजे. आज आपण पुस्तकात जेव्हा शिवाजी महाराज म्हणजे SSC बोर्डला मी चौथीत वाचलं, सातवीत वाचलं म्हणजे, आणि शिवाजी महाराजांचं आपण अनेक गोष्टी, पुस्तकं, स्टोरीज वगैरे ऐकल्या आणि शिवाजी महाराजांचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं हा इतिहास आपल्याला आपल्या आयुष्यात सारखा कुठे ना कुठेतरी तो टच करून जायचा. तसंच हे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं म्युझियम आहे, हे मुंबई क्रिकेटमधल्या प्रत्येक माणसाला कुठेतरी टच करून जाईल, येणाऱ्या यंगस्टर्सला टच करून जाईल. कारण आपल्या इकडे तुम्ही बघा 10 ते 15 हजार ॲक्टिव्ह क्रिकेटर्स असतात, दरवर्षी 2000 नवीन क्रिकेटपटू अंडर 12चे येतात. त्या 2000 क्रिकेटपटूंना ह्या म्युझियमच्या माध्यमातून क्रिकेटची हिस्ट्री कळेल. कारण असाच एक इन्सिडन्स झाला होता की मी जेव्हा आपल्या MCA club BKCला होतो, शरद पवार इंडोर अकॅडमीला, तिकडे एक लेजंडरी क्रिकेटर पास होता आणि 3-4 प्लेयर्सना मी असंच एक चर्चामध्ये विचारलं की तुम्हाला माहिती आहे का हा प्लेअर कोण आहे? तर ते म्हणाले नाही, ते कॉमेंटेटर आहेत ना. पण ते जे प्लेअर होते हे भारताचे कॅप्टन होते, लेजेंडरी प्लेअर होते, मी प्लेअरचं नाव सांगणार नाही, पण ह्या पिढीला आपले जे फॉर्मर क्रिकेटर्सबद्दलचं जास्त माहिती नाही आहे. तर ती ही माहिती कुठेतरी ह्या म्युझियमच्या माध्यमातून, ह्याच्या आधी आम्ही 4-5 महिन्यापूर्वी कॉफी टेबल बुक लोकांपुढे घेऊन आलो. हे सगळ्याचं रिझन आहे कुठेतरी आपली रिच हिस्ट्री लोकांपुढे घेऊन जायला पाहिजे, कुठेतरी डॉक्युमेंट झाली पाहिजे आणि जर इतिहास टिकेल तरच फ्युचर आपलं ब्राईट होऊ शकतं.
खूप खूप धन्यवाद अजिंक्य, तुम्ही जी आम्हाला ही पूर्ण माहिती दिली. तर हे होते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक, ज्यांनी किती छान सांगितलं की इतिहास जर जपला तरच पुढे ही क्रिकेटची परंपरा जी ऑलरेडी समृद्ध आहे मुंबई क्रिकेटची, ती आणखीन सशक्त होऊ शकते, ती ह्या म्युझियमच्या माध्यमातून.
तर आपल्याबरोबर आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी श्री अभय हडप सर. त्यांच्याबरोबर आपण चर्चा करूया आणि जाणून घेऊया आणखीन बरंच काही ते शरद पवार क्रिकेट म्युझियमबद्दल. अभय सर, खूप खूप धन्यवाद आमच्याबरोबर ही चर्चा करण्यासाठी. प्रथम अभिनंदन की आता हे म्युझियम तयार आहे. पण सर, ही संकल्पना कशी आली की आपल्याला आता एक वानखेडे स्टेडियमवर क्रिकेटचं म्युझियम असायला पाहिजे?
खरं तर अभिनंदन हे मुंबईच्या सर्व क्रीडा रसिकांचं करायला पाहिजे, कारण आपल्या मुंबईकडे क्रिकेटच्या दृष्टीने दाखवण्यासारखं म्हणजे ज्याचं आपण एक्झिबिशन करू शकतो किंवा जो हेरिटेज आहे, वारसा आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत, भरपूर प्लेयर्स आहेत आणि हे सगळं कुठेतरी दाखवणं हे वर्षानुवर्षाचे आमचे जे जे कोणी प्रशासक होते त्यांचे प्रयत्न होते. आणि खास करून पवार साहेबांचा नेहमी आग्रह असायचा की हे कधीतरी आपल्याला केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे 2019पासून आम्ही प्रयत्न करतो आहे आणि 2019पासून प्रयत्न करत करत ती कमिटी अपॉइंट झाली, म्युझियम कमिटी झाली आणि त्यानंतर 2022ला आमचं परत एकदा नवीन कमिटी आली आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टीने थोडासा वेग घेतला आणि वेग घेतल्याच्या नंतर मात्र आम्ही एका क्षणाला असं ठरवलं की आपण जास्त वेळ न काढता हे झटपट म्युझियम तयार झालं पाहिजे आणि ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं म्युझियम करण्यासंबंधी आम्ही हालचाली सुरू केल्या आणि जवळजवळ 7 ते 8 महिन्यामध्ये हे म्युझियम आम्ही पूर्ण करून टाकलं. पण शेवटी हे प्रोसेस मात्र बरेच वर्ष चालू होती की आधीच्या सर्व जे पदाधिकारी होते, मॅनेजिंग कमिटी मेंबर होते, त्या सगळ्यांची इच्छा होती की हे आपण केलं पाहिजे आणि ते आम्ही आता सत्यात आणलेलं आहे.
अगदी बरोबर सर. तुम्ही मगाशी म्हणालात की एक प्रोसेस होती आणि एक काळ लागला हे पूर्ण म्युझियम आयडिया ते रियालिटीपर्यंत येण्याचा. तर त्यामध्ये काय काय विचार तुम्ही करत होतात की कसं ह्या म्युझियम आखायचं आणि कशा टप्प्याने जायचं, ह्याच्याबद्दल विचार कसा झाला?
सर्वसाधारणतः आपण कुठेही म्युझियम बघितली तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू ठेवलेल्या असतात, माहिती दिलेली असते, ती माहिती वाचायची असते. पण ह्यावेळेला आम्ही थोडासा विचार आमच्या कमिटीने, आमची जी ॲपेक्स काउन्सिल आहे आणि आमचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक आहेत, तर यांनी हे सगळेजणं बऱ्याच ठिकाणी फिरलेले आहेत. स्वतः पवारसाहेब बऱ्याच ठिकाणी म्युझियम फिरून आलेले आहेत आणि मग ह्या सर्वाचा मेळ घालून वास्तुरूपात आणि डिजिटल स्वरूपात हे म्युझियम करायचं ठरवलं आणि तो एक अतिशय सुखद चांगला अनुभव सगळ्यांना देण्याचं आम्ही ठरवलं. कारण मुंबईकडे म्युझियममध्ये मांडण्यासारख्या वस्तू अत्यंत लाखोच्या संख्येमध्ये असतील आणि एवढे प्लेयर आपल्याकडे झालेले आहेत, एवढं सगळं आपण एक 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 ज्या पराक्रम केलेले आहेत मुंबईच्या क्रिकेटर्सनी, तर अशा वेळेला काय करायचं याचं एक आम्ही ठरवलं की हे डिजिटल तसंच वस्तू दाखवण्याच्या स्वरूपात करायचं आणि डिजिटल अतिशय छान स्वरूपामध्ये हे म्युझियम आमचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांनी ते सत्यात उतरवलेलं आहे आणि त्यामुळे हा एक चांगला अनुभव असेल क्रीडा रसिकांसाठी, क्रिकेट रसिकांसाठी आणि मुंबईतल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी.
सर, आत्ता तुम्ही जेव्हा सांगत होतात की मुंबई क्रिकेटचा इतिहास जो आहे तो अगदी समृद्ध असा इतिहास आहे आणि म्युझियम जर पाहिलं सर तर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आहे, तर त्याचे काही हायलाईट्स आम्हाला सांगाल? जसं बॅट्स आहेत, काही ब्लेझर्स आहेत, स्वेटर्स आहेत, अनेक वेगवेगळ्या स्पॉट्स आहेत आणि जे डिजिटल पण आहे, तर ते काही हायलाईट्स काय आहेत ते आम्हाला थोडे सांगाल सर?
क्रिकेटची उत्क्रांती जशी होत गेली तर त्या क्रिकेटच्या उत्क्रांतीबद्दल सुरुवातीला एक सेक्शन आहे. त्याच्यानंतर मुंबईची जी सगळ्यात मोठी परंपरा आहे, म्हणजे अख्ख्या जगामध्ये ज्याच्यासाठी मुंबई क्रिकेटचं नाव जाणलं जातं की 42 राष्ट्रीय विजेतेपदं, ह्या सर्वच्या सर्व 42 रणजी करंडक आपल्याला या म्युझियममध्ये प्रत्यक्ष स्वरूपात पाहायला उपलब्ध आहेत आणि त्या प्रत्येक करंडकाच्या मागची माहिती तिकडे आपण डिजिटल स्वरूपामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर बरेच आता संदीप पाटील 1983 साली जे वर्ल्ड कपच्या टीमचे मेंबर होते त्यांनी आपलं ब्लेझर दिलेलं आहे. मुंबईच्या नागरिक आणि इंडियाच्या पहिल्या कॅप्टन डायना एडलजी त्यांनी त्यांचं ब्लेझर ॲज अ ते व्यवस्थापक गेलेल्या त्यावेळेचं ब्लेझर आपल्याला दिलेलं आहे. दिलीप वेंगसरकर सरांनी दिलेलं आहे, गावस्कर यांनी दिलेलं आहे, सचिन तेंडुलकर आहेत. किती नावं घ्यावी आणि किती म्हणजे विसरायला होईल इतकी मोठी लिस्ट आहे ही. आणि ह्या सर्वांनी आपल्याला काही ना काही स्वरूपात काही गोष्टी वस्तू दिलेल्या आहेत आणि त्या वस्तूंचं जतन आम्ही करतो आहे. ते जतन करण्यासाठी आम्ही एक खास टीमचं निर्माण केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ह्याच्यात अजून एक गोष्ट म्हणजे उल्लेखनीय असं की जेवढे मुंबईतले क्रिकेटपटू आहेत त्या क्रिकेटपटूंनी इकडे एक एक मुलाखत दिलेली आहे आणि त्यांच्या वानखेडे संदर्भातील आठवणी, त्यांचा वानखेडेवरचा अनुभव, त्यांचा ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर अनुभव, असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही या मुलाखती आहेत त्या तिकडे बघायला मिळतील. त्याच्याशिवाय एक मिनी थिएटर आहे. त्या मिनी थिएटरमध्ये एक आपण काही एक स्क्रीन बनवलेले आहेत आणि त्या स्क्रीनमध्ये समजा 2011ला विश्वचषक विजेता जो धोनीची सिक्सर आहे ती आहे, सचिन तेंडुलकरांनी 200व्या टेस्ट मॅचसाठी जेव्हा पॅव्हेलियनमधनं मैदानात एंट्री केली तो क्षण आहे. तर हे सर्व क्षण आपण पुन्हा प्रत्यक्ष अनुभवू शकतो मोठ्या स्क्रीनवर.
आणि ते क्लिप आपण ऑन केली की हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा ते जगता येणार आहे. आणि हे क्षण बघणं म्हणजे अतिशय आनंददायी असा अनुभव असेल. आणि तो सगळं मला वाटतं मुंबईतले नाही, अख्ख्या भारतातले लोक मुंबई दर्शनमध्ये एक ॲट्रॅक्शन ठरेल असं आम्हाला वाटतं. आणि या व्यतिरिक्त बऱ्याच काही इकडे आपण नवीन नवीन गोष्टी केल्या आहेत. एक प्रचंड भव्य असा स्क्रीन आहे जो इंडियाच्या वर्ल्ड कपचं जो विजेता आहे तो दाखवतो. तो म्हणजे असा बघितल्यावर डोळे दिपून जाणारा असा त्यांनी स्क्रीन उभा केलेला आहे. आणि अशा अनेक वस्तू तिकडे आहेत. एक प्लेयर जे नेहमी आपल्याला आकर्षण असतं की हे खेळाडू खेळल्याच्या नंतर किंवा खेळण्यापूर्वी ज्या ड्रेसिंग रूममध्ये वावरतात, तर प्रत्यक्ष ती मिनी ड्रेसिंग रूम आपण इकडे बनवलेली आहे. त्या ड्रेसिंग रूममध्ये लोकांना बसता येईल, प्लेयर्सचं कसं काय वावरणं असतं ते ते जाणवू शकतील, त्याचा अनुभव घेऊ शकतील. तर अशा बऱ्याच एक क्विज रूम आहे आपल्याकडे. या क्विज रूममध्ये तुम्हाला प्रत्यक्षात त्याच्यात सहभागी होता येईल खेळाडूंना आणि प्रेक्षकांना, आणि त्यांना विविध प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नाची उत्तरं बरोबर चूक त्या प्रमाणाचा एक क्विज ठेवलेला आहे. एक आणि सगळ्यात म्हणजे भारतामध्ये अख्ख्या स्पोर्ट्सची लायब्ररी या फार थोड्या आहेत, त्यापैकी एक मुंबईमध्ये आपल्या वानखेडे स्टेडियममध्ये कांगा लायब्ररी म्हणून होती. आणि त्या कांगा लायब्ररीचं अतिशय सुरेख प्रमाणामध्ये त्याचं आम्ही पुनर्निर्माण केलेलं आहे आणि आता पुस्तकांच्या स्वरूपात, त्याचप्रमाणे डिजिटल स्वरूपात देखील तिकडे ही सर्व आवृत्त्या उपलब्ध आहेत. आणि ह्याच्यात मी स्वतः पूर्वी बरेच क्रीडा पत्रकार येऊन तिकडे रेफरन्स म्हणून तिकडे बसलेले बघितलेले आहेत. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा ही लायब्ररी उपलब्ध होणार आहे.
तर किती छान अभय हडप सरांनी आपल्याला वेगवेगळ्या जे सेक्शन्स आहेत ह्या म्युझियमचे ते त्यांनी सांगितले. त्याचबरोबर सर आणखीन एक वैशिष्ट्य आपल्या ह्या म्युझियमचं म्हणजे की मुंबईचं जे क्रिकेट आहे त्याचं एक फाउंडेशन किंवा बेस आपण म्हणतो हा क्लब क्रिकेट आहे. तर क्लब क्रिकेटसाठी पण एक खास सेक्शन आपण तयार केला ह्या म्युझियममध्ये.
मुंबई क्रिकेट म्हटलं की मुंबई क्रिकेटचा कणा हा मुंबईतील क्लब क्रिकेट आहे. 320-330 जे क्लब आहेत, कितीही मोठा खेळाडू असला, अगदी सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर कोणी असले तरी त्यांचा पहिला मैदानावरचा अपिअरन्स हा या क्लबमधनं असतो. त्यामुळे मुंबईतले क्लब हे मुंबई क्रिकेटचा कणा मानला जातो. आणि त्या मुंबईच्या क्रिकेटच्या क्लबची माहिती एक क्लब ट्री म्हणून आपण बनवलं आहे. तर त्या क्लब ट्रीमध्ये त्या सर्व क्लबची माहिती आहे. त्याचप्रमाणे दुसरी एक वस्तू आहे की मुंबई क्रिकेट हे प्रसिद्ध आहे त्यांच्या भरपूर टुर्नामेंटसाठी. मुंबईचे खेळाडू मॅच प्रॅक्टिस रेडी असतात नेहमी. तर ह्या टुर्नामेंट जवळजवळ 100च्या वर टुर्नामेंट होतात आणि त्या टुर्नामेंटचा इतिहास पण एका वॉलवर आपण दिलेला आहे की ज्या 100-100 वर्ष चालणाऱ्या स्पर्धा आहेत त्या सगळ्यांबद्दल या इकडे उल्लेख केलेला आहे आणि ऋणनिर्देशसारखी म्हणून ती एक आपण वॉल तयार केलेली आहे.
सर, आत्ता तुम्ही इतकं छान आम्हाला सगळं सांगितलं ह्या म्युझियमबद्दल, आणि आता जेव्हा हे म्युझियम ओपन होईल तेव्हा जे मुंबईचे क्रिकेटर्स आहेत किंवा जे बाहेरचे पर्यटक येतील ते ह्या म्युझियममध्ये कधीपासून येऊ शकतील आणि कसं यायचं हे म्युझियम पाहायला?
म्युझियम आता पूर्णत्वाच्या स्वरूपाला येत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्युझियम करायचं म्हणजे थोडीशी त्याच्यामध्ये तयारी जास्त आम्ही करतो आणि एकदा सुरू केल्यानंतर तो जो काय लोंढा असेल तो आम्ही थांबवू शकत नाही याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे सुरू करताना अगदी व्यवस्थितरित्या फुल प्रूफ चालू करणार आणि साधारण दसरा ते दिवाळी या काळामध्ये सर्व आपल्या क्रीडा रसिकांसाठी हे म्युझियम उपलब्ध होईल पाहण्यासाठी. मात्र इकडे ह्याची तिकीट विक्री जी आहे ती फक्त ऑनलाईन स्वरूपाची असेल. म्हणजे तुम्ही आधी तुमचा स्लॉट बुक करायचा आणि स्लॉट बुक करून तिकडे येऊन त्या म्युझियमचा आनंद घ्यायचा आहे. त्यामुळे प्रत्यक्षात तिकडे येऊन तुम्हाला कोणतंही तिकीट मिळू शकणार नाही किंवा प्रेक्षक निराश होतील, म्हणून ही माहिती देतो की त्यांनी ऑनलाईन बुकिंग करून त्याप्रमाणे यायचं आहे. आणि आधी आम्ही आमचे जे क्लबचा, जसं मी बोललो, क्लबचा क्रिकेटचा आमचा कणा आहे क्लब क्रिकेट, तर त्या क्रिकेटरच्या आमच्या क्रिकेटर्ससाठी पहिल्यांदा थोडे दिवस आम्ही ते प्रिव्ह्यू म्हणून ठेवणार आहोत आणि ती मुलं येऊन बघतील, त्यांचे पालक बघतील आणि त्याच दरम्यान सामान्य रसिकांसाठी पण चालू सुरू करणार. तर अशी ही कल्पना आहे. एक थोडे दिवस अजून थांबावं लागेल, पण अतिशय छान स्वरूपामध्ये म्युझियम आम्ही लोकार्पण करू थोड्याच दिवसात.
अभय सर, एक शेवटचा असा प्रश्न की उभरते क्रिकेटपटू आहेत, आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहेत, पर्यटक आहेत, एक मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी म्हणून ह्या म्युझियमच्या माध्यमातून एक मेसेज ह्या सगळ्या क्रिकेटपटूंना तुम्ही काय देऊ इच्छिता?
क्रिकेटपटूंनी एकच आपलं लक्ष ठेवावं, कारण मुंबईत 25,000 मुलं क्रिकेट खेळण्यासाठी रजिस्टर्ड आहेत आणि या 25,000पैकी जेमतेम 150 ते 200 मुलं मुंबईचं प्रतिनिधित्व करतात. तर हे म्युझियम बघून, इकडचं हेरिटेज बघून, इकडचा वारसा बघून त्या बघणाऱ्या प्रत्येक क्रिकेट खेळाडूने आपल्या मनाशी ठरवलं पाहिजे की कधी ना कधी या स्टेडियमला मी माझ्याकडचं काहीतरी देण्याइतपत मी मोठा होईल आणि तेवढा गोल ठेवला पाहिजे. आणि तो गोल ठेवला तेवढे मोठे जितके क्रिकेटपटू भारतासाठी प्रतिनिधित्व करतील ते मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या दृष्टीने आम्हाला फार मानाचा क्षण असेल. त्यामुळे आम्ही ह्याच प्रयत्नात आहोत की आमच्याकडनं जास्तीत जास्त खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळावेत.
तर खूप खूप धन्यवाद अभय सर. किती छान आपल्याला मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या सेक्रेटरींनी सांगितलं की हे जे शरद पवार क्रिकेट म्युझियम आहे त्याच्यामध्ये डिजिटल एलिमेंट अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर जो मुंबई क्रिकेटचा समृद्ध इतिहास आहे तो सुद्धा ह्या प्रत्येक सेक्शनमध्ये दिलेला आहे तो ह्या म्युझियममध्ये. काहीच दिवसांमध्ये हे म्युझियम तयार होत आहे, तयार झालेलं आहे आणि तुम्ही सुद्धा तयार व्हा, कारण हा अनुभव हा खऱ्या अर्थाने एक मेमोरेबल म्हणजेच काय एक अविस्मरणीय अनुभव असणार आहे. तर ही चर्चा आपण केली ती मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक आणि MCAचे सचिव श्री अभय हडप यांच्याबरोबर. ह्या दोघांनीही विचार सांगितला, संकल्पना सांगितली ती ह्या संग्रहालयामागची, आणि त्यामध्ये त्या दोघांनी जे मुद्दे मांडले त्यामध्ये एक कॉमन फॅक्टर असा होता की मुंबई क्रिकेटचा इतिहास आणि त्याचबरोबर भारतीय क्रिकेटचा इतिहास जपण्याचा आणि पुढच्या जनरेशनबरोबर शेअर करण्याचा हा प्रयत्न MCAनी ह्या म्युझियमच्या माध्यमातून केला आहे. आणि आणखीन एक गोष्ट त्या दोघांनी खूप छान सांगितली की काळ बदलतोय आणि ह्या बदलत्या काळानुसार हे म्युझियम खऱ्या अर्थाने तयार आहे, सजवलेलं आहे, कारण ह्यामध्ये टेक्नॉलॉजी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्यांचं सुद्धा छान मिश्रण आहे. तर तुम्ही जर क्रिकेटचे चाहते असाल आणि एक पर्यटक म्हणून मुंबईमध्ये आले असाल किंवा मुंबईचे रहिवासी असाल किंवा मुंबईत राहतही नसाल तर नक्की प्लॅन करा, कारण तुमच्या त्या आयटनरीमध्ये ही एक गोष्ट असायलाच पाहिजे जिकडे तुम्ही भेट द्याल ती मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या शरद पवार क्रिकेट म्युझियमला. क्रीडांगणचा आजचा कार्यक्रम आपण इथेच थांबवतोय. पुन्हा आपण भेटणार आहोत ते पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.